नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण आमच्या तामजाई देवी यात्रेनिमित्त हा व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. यात्रेसाठी आम्ही विरारवरून परेलला गेलेलो आणि परेलवरून बसने आम्ही गावी जाणार होतो. ही आमची बस आहे आणि या बसमध्ये आम्ही, मी, माझे मिस्टर आणि मुलगा मुलगी गावी निघालेलो आहोत. इथे आम्ही बसलेलो आहोत बसमध्ये. सगळ्यात शेवटची बस होती, त्यांनी आम्ही गावी आलो. ताज्या यात्रेची पहाटेच आम्ही स्वयंपाकाची तयारी केलेली होती. इथे पहा, पोळ्या करत आहोत जाऊबाई आणि मी. मी उंडे भरून देते आणि जाऊबाई पोळ्या लाटत आहेत. पहाटेच आमचा स्वयंपाक झालेला होता आठ वाजेपर्यंत, कारण पालखी येते त्या ओवाळण्यासाठी स्वयंपाक लवकरच आवरावा लागतो, त्याच्यामुळे पहाटेपासूनच आम्ही स्वयंपाकाला लागलेलो होतो आणि आठ वाजेपर्यंत आमचा स्वयंपाक तयार झालेला होता पुरणपोळ्यांचा. इकडे मंदिर परिसरात माझ्या मुलगी, पुतणी आणि वाडीतील काही मुलींनी छान अशी संपूर्ण मंदिरात रांगोळी काढलेली होती. परिसर पूर्ण रांगोळीनी छान असा सजावट केलेली होती मंदिराच्या आजूबाजूने. हे पहा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे. त्याच्यानंतर माझ्या पुतणीने आणि मुलगीने घराच्या आमच्या पूर्ण भोवती अशी रांगोळी काढलेली होती. पूर्ण घराला वेढा मारलेला होता. सुंदर अशी रांगोळी घराच्या भोवतीही काढलेली होती. इकडे आता पालखी तयार झालेली आहे, मंदिरातून बाहेर आलेली आहे. पहाटे सात वाजता पालखी ही भैरवनाथाच्या दर्शनाला गावात म्हणजे खर्शीला एक दोन तीन किलोमीटर खर्शी गाव आहे लांब इथून, तिकडे जाणार आहे. त्यासाठी आता ही पालखी निघालेली आहे, गेटमधून बाहेर पडलेली आहे मंदिराच्या गेटमधून आणि वाडीतील सगळी लोकं पालखीच्या मागे येत आहेत. आता आमच्या दरवाजातून पालखी खाली निघालेली आहे खर्शीसाठी आणि पाठीमागे पाहू शकता तुम्ही सगळी लोकं आहेत वाडीतील. आता ही पालखी खर्शीत पोचलेली आहे. जी पालखी घेतात त्यांच्या पायात चप्पल नसते आणि पालखी खूप जड असते, आलटून पालटून पालखी घेत असतात. आणि ही काठी आहे, ही देवाची काठी असते. हे भैरवनाथाचं मंदिर आहे खर्शीतलं. इथे तामजाई देवी भैरवनाथाला भेटण्यासाठी आणि आमंत्रण देण्यासाठी लोकं आलेली आहेत. संपूर्ण वाडीतील पुरुष मंडळ हे पालखीबरोबर येत असतं आणि पालखी आलटून पालटून हे ज्यांना पालखी जमते घ्यायला ते घेत असतात. पालखी खूप जड असते, तीस पस्तीस किलोची पालखी असते, त्याच्यामुळे ज्यांना जमतं तेच घेतात. नंतर इथे भैरवनाथाचं मंदिर आहे. हे इकडे आरती होते, भैरवनाथाला आमंत्रण दिलं जातं. तामजाई देवी आमंत्रणासाठी आलेली आहे यात्रेचं, ते आरती करून देवाला आमंत्रित केलेलं आहे. पाहू शकता अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्ध असे सगळे लोक ज्यांना चालता येतं ते पालखीबरोबर येतात.
इकडे मंदिरात आरती वगैरे होते. देवाला आमंत्रण करून पालखी पुन्हा बिरामणेवाडीच्या दिशेने निघते. आरती झाल्यानंतर इथे वाडीतील जी लोकं आहेत ज्यांना खेळता येतो लेझिमचा डाव, ते सगळे इथे लेझिम खेळत आहेत. पाहू शकता तुम्ही, एकदम तालात एका सुरात लयात खेळत असतात. हे वर्षातून एक दोनदाच खेळतात, पण सगळे भेटले की हा ह्यांचा लेझिमचा डाव अशा यात्रेत लग्नात होत असतो. तसं आता हे इकडे लेझिमचा डाव चाललेला आहे. खूप सुंदर असा लेझिमचा डाव. लेझिमचा डाव झाल्यानंतर इथून देवीचा जयघोष करून पालखी गावडेवाडीत येते. गावडेवाडीतही इतर जे आजूबाजूच्या महिला आहेत तिथं मंदिराजवळ पालखी ओवाळण्यासाठी येतात. तामजाई देवी, वाघजाई देवी आणि भैरवनाथ पालखीत विराजमान झालेले आहेत. त्यांना ओवाळून त्यांचं औक्षण करून दर्शन घेण्यासाठी या बायका जमलेल्या आहेत गावडेवाडीमध्ये. तिथून आता पालखी बलकवडेवाडी या ठिकाणी आलेली आहे. ज्या वाड्या लागतात रस्त्यात त्या प्रत्येक वाडीत जाऊन देवीचं आणि भैरवनाथाचं दर्शन तिथल्या लोकांना दिलं जातं. छान अशी रांगोळी वगैरे काढून हंतरलेलं आहे, त्याच्यावर पालखी ठेवली जाते. तिथे आजूबाजूच्या महिला येतात, देवीचं दर्शन घेतात आणि पालखी पुढच्या मार्गस्थ होते. आता पालखी पार्ठेवाडीत आलेली आहे. पार्ठेवाडीतही महिलांनी देवीचं दर्शन घेतलं आणि तिथून आता पालखी बिरामणेवाडीच्या दिशेने आलेली आहे. आता बिरामणेवाडी इथे पालखी पोहोचलेली आहे, गेटच्या आतमध्ये आलेली आहे. बिरामणेवाडीच्या प्रत्येकाच्या घराच्या दरवाजात पालखी थांबली जाते आणि देवीचं दर्शन भैरवनाथाचं केलं जातं. ओवाळून देवांना पुढच्या दरवाजात पालखी थांबते. असं प्रत्येकाच्या दरवाजात जिथे थांबण्यासारखी आहे तिथे थांबते पालखी, जिथे जागा आहे तिथे. आणि सगळेजण इथे देवीला ओवाळून दर्शन घेतात आणि पुढे मार्गस्थ होते पालखी.
पाहू शकता सगळ्या महिला वर्ग इथे पालखीला पूजनासाठी आलेले आहेत. आता इथे आमच्यात वाड्याजवळ पालखी आलेली आहे. हा आमचा जुना वाडा आहे. माझ्या नणंदबाई, चुलत सासूबाई सगळ्या इथे पालखी ओवाळण्यासाठी आलेल्या आहेत. सगळ्यात आधी पालखी जे घेतलेली आहे म्हणजे खांद्यावर पालखी घेतलेली आहे त्यांचे पाय धुवून नंतर त्यांना कुंकू लावून पालखीला जे देव आहेत पालखीत त्यांना ओवाळलं जातं आणि त्यांचं दर्शन घेतलं जातं. आता इकडे आम्ही नवीन घराच्या दरवाजात उभे राहिलेलो आहोत, कारण वाड्यात खूप गर्दी होते तिथे, त्याच्यामुळे आम्ही या साईडला उभे राहिलेलो होतो. इकडे पवारवाडीच्या महिलाही दर्शनासाठी आलेल्या होत्या पालखी ओवाळण्यासाठी. आता पालखी इथे आमच्या दरवाजात आलेली आहे आणि आता आम्ही सगळ्याजणी इकडे उभ्या राहिलेलो आहोत पालखीमध्ये देवांचं दर्शन घ्यायला. हे पहा, छान असा भैरवनाथाची मूर्ती तामजाई देवीची आहे. इकडे मीही ज्यांनी पालखी घेतलेली आहे त्यांचे पाय धुतले, कुंकू लावलं आणि त्यांचं दर्शन घेतलं आणि नंतर पालखी ओवाळण्यासाठी पुढे गेले. इतर महिलाही तसंच ज्यांनी पालखी घेतलेली आहे त्यांचे आधी अगोदर पाय धुतात, कुंकू लावून त्यांना नमस्कार करून नंतर मग पालखीत जे देव आहेत त्यांना ओवाळून नमस्कार करत असतात. तसे आम्हीही करत आहोत. माझ्या नणंदबाई आहेत, मी आहे, इकडे सगळ्याजणी आम्ही आजूबाजूच्या महिला पालखीतले देव देवी म्हणजे तामजाई देवी, वाघजाई देवी आणि भैरवनाथ यांना ओवाळून त्यांचं दर्शन घेतलं. हा खूप मानाचा प्रकार असतो पालखीतले देवांना ओवाळण्याचा. हे पहा, सगळ्याजणी इथे आम्ही आता पालखीतले जे देव आहेत त्यांना ओवाळत आहे आणि दर्शन घेत आहे. सगळ्यांचं पालखी ओवाळून झाल्यानंतर पालखी पुढे मार्गस्थ होते पुढच्या दरवाजात. नंतर इथे ज्या महिला जमलेल्या आहेत त्या सगळ्या एकामेकींना असं हळदी कुंकू लावतात. आम्हीही सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. जेवढ्या जमलेल्या आहेत तेवढ्या सगळ्या एकामेकीला हळदी कुंकू लावतात. इथे छान असा महिलांचा एक मेळावाच असल्यासारखं झालेला होता. सगळ्यांनी हळदी कुंकू लावून छान फोटो वगैरे काढून घेतले. इथे खूप छान वाटतं सगळे असे एकत्र आल्यानंतर बोलणं चालणं होतं, गप्पा गोष्टी होतात. हे असले सण समारंभ, ह्या रूढी परंपरा खूप छान वाटतात. हे पहा किती छान दिसत आहेत सगळ्या महिला.
आता इथून पालखी मंदिरात गेलेली आहे. आमच्या बाजूच्या घरातून ओवाळून झालेलं आहे आणि पालखी आता मंदिरात गेलेली आहे. पुरुष मंडळ त्याच्याबरोबर आहे. नंतर इकडे खाली दंडासनचा कार्यक्रम असतो. हे आमचं जुनं घर आहे. यात चुलत नणंदबाई आहेत, त्यांचा नवस आहे, तो आता फेडण्यासाठी त्या दंडासन घेत आहे, म्हणजे दंडवत करत आहेत जमिनीला. एक काठी आहे हातात आणि असा दंडवत करून देवीचा नमस्कार करून असं पुढे आता पालखीच्या मागे याही जाणार आहेत. इतरही जी लोकं आहेत वाडीतली तीही येत आहेत, त्यांची वाट पाहत आहेत. इकडे मीही आता त्यांच्या मागे जाणार आहे, त्यासाठी हार वगैरे घेतलेले आहेत. आणि हे वाजत गाजत जे दंडासनं आहेत, म्हणजे हे नवस केलेले आहेत त्यांनी, ते दंडवत घालत हे मंदिरापर्यंत जाणार. अनुवानीच आहेत. एवढं आता ऊन आहे, बारा एकचा टायमिंग झालेला आहे. असल्या उन्हात हे सगळे लोक पायात चप्पल न घालता पूर्ण जमिनीला असं दंडवत घालत मंदिरापर्यंत जात असतात. ज्यांनी हे नवस बोललेले आहेत ती ही लोकं आहेत सगळी. त्यांचा नवस पूर्ण झाल्यानंतर हे असं दरवर्षी यात्रेच्या दिवशी, ताज्या यात्रे दिवशी हे दंडासनाचा कार्यक्रम असतो पालखीच्या मागे. तसं आता हे चाललेलं आहे. इकडे आता आमच्या नणंदबाई त्यांना जॉईंट झालेले आहेत. हे वाडीतली सगळी मंडळी झाल्यानंतर या नणंदबाई आता जे पुढे आहेत ते असे ज्याच्या त्याच्या दारात आल्यानंतरही त्यांना जॉईंट होतात आणि पूर्ण असं मंदिरापर्यंत लोटांगण घालत जात असतात. त्यांच्या मागे या सगळ्या त्यांच्या घरातली महिला वर्ग आहे. हे नैवेद्य घेऊन देवाला मंदिरात जात आहेत सगळे. इकडे आमच्या आता नवीन घराजवळ आलेले आहेत दंडासनं आणि त्यांच्या मागे ह्या महिला वर्ग आहे. आता आम्हीही त्यांच्याबरोबर मंदिरात देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी निघालेलो आहोत. हे पहा, माझ्या जाऊबाई, सुनबाई, वहिनीबाई आणि मी, मा आमच्या मुली, पुरुष मंडळ तर मंदिरातच होतं. आम्ही सगळ्या महिलाही मंदिरात आलो. हे पहा, हे दंडासनांचं अजून मंदिरापर्यंत पोहोचलेलेच आहेत, तोपर्यंत आम्हीही त्यांच्या मागे आलेलो आहोत.
आता हे पूर्ण मंदिराला वेढा मारणार आणि नंतर मंदिरात जाणार आहेत ही लोकं. त्यांचं दर्शन झाल्यानंतर मग इतर लोकं आहेत ते दर्शनासाठी आतमध्ये जातात. आता बाकीच्या लोकांचं दर्शन झाल्यानंतर इथे आम्हीही मंदिरात गेलेलो आहोत दर्शनासाठी आणि नैवेद्य दाखवण्यासाठी. हे पहा, महिला वर्गांची कशी लाईन लागलेली आहे. शिस्तबद्ध पद्धतीने सगळ्यांचं दर्शन होत असतं इकडे. इकडे आम्ही ओटी भरली देवीची आणि आरती वगैरे करून नमस्कार केला. जाऊबाई, मी, माझा पुतण्या, पुतणी, मुलं सगळ्यांनी आम्ही नमस्कार केला देवीला. हे पहा, हार वगैरे जे आणलेले होते ते देवीला घातले, ओटी भरली, नैवेद्य वगैरे दाखवले. इकडे आमच्या जाऊबाई आहेत, त्याही देवीला आरती वगैरे करत आहेत. मीही करून झालेली आहे. नंतर माझा पुतण्या वगैरे त्यांनीही इथे देवीची औक्षण करून आरती करून नमस्कार केलेला आहे. असे सगळ्यांनी आम्ही नमस्कार करून बाहेर आलो. बाहेर इथे दीर आमचे नारळ फोडायला बसलेले आहेत. इकडेही आम्ही सगळ्यांनी नमस्कार केला आणि संपूर्ण मंदिर परिसरात असं दर्शन घेतलं. सगळ्या जे देव छोटे छोटे आहेत आजूबाजूला त्यांचंही दर्शन घेतलं आणि पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घातली. इकडे महादेवाचं मंदिर आहे छोटंसं, तिकडेही जाऊन आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. हार वगैरे घातला मुलाने माझ्या आणि सगळे आम्ही दर्शन घेऊन छान असे फोटो काढायला उभे आहोत. सगळ्यांनी मंदिर परिसर खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे इकडे फोटो सगळ्यांनी काढून घेतले. हे पहा, जाऊबाई, सुनबाई, वहिनीबाई, आमच्या पुतण्या, मुली, माझी मुलं सगळ्यांनी आम्ही छान फोटो काढून घेतले. नंतर इथे ही वाडीतली काही मंडळी आहेत, माझा पुतण्याही आहे. हे देवीची जी देणगी येते त्यासाठी इथे बसलेले आहेत देणगी घेण्यासाठी. जे लोक अजूनही मंदिर परिसरात येत आहेत त्यांची देणगी देत आहेत. नंतर सगळं झाल्यानंतर आम्ही घरी आलो. सगळ्यांनी एकत्र जेवण केलं. माझ्या नंदा, माझ्या सासूबाईच्या नंदा, त्यांच्या मुली, त्यांच्या सुना सगळे एकत्र बसून असं जेवण झालं आमच्या वाड्यात, जुन्या वाड्यात. हे सगळी मंडळी आमची, त्यांना जेवण वाढत आहोत आम्ही. असा हा आमचा ताज्या यात्रेचा कार्यक्रम इथे पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.